मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी ए पी एम सी मार्केटमध्ये आंब्यांची आवक ही रेकॉर्ड ब्रेक झालेली आहे आज चौदाशे ते पंधराशे पेट्यांची आवक झाली आहे देवगड रत्नागिरीसह आजूबाजूच्या परिसरातून आंब्यांची आवक होत आहे चार महिने आंबे खवयांना आंब्यांची आवक चाकायला मिळणार आहे दर हे क्वालिटीनुसार आहे चार हजारपासून पासून सात ते आठ हजारपर्यंत दर आहेत येणाऱ्या काळात दर असेच राहतील पहिल्यांदा फेब्रुवारी महिन्यात एवढी आवक होत आहे आंबा बागायतदारांना विनंती आहे की त्यांनी आंबा परिपक्वत झाल्याशिवाय तोडू नका अशी विनंती व्यापारी संजय पानसरे यांनी केली आहे निश्चितपणानं आजचा हा फे फेब्रुवारी महिन्यातली आज जवळजवळ एक पाच तारीख आहे आणि पाच तारखेच्या मनानं आज मार्केटमध्ये जवळजवळ बाराशे ते चौदाशे पेट्यांची आवक आज मार्केटमध्ये झालेली आहे ही खरोखर म्हटलं तर यंदा आंबा खवयांसाठी गुड न्यूज अशी आहे तर यंदा चार महिने आंब्याचं सीझन चालणार आहे फेब्रुवारी मार्च एप्रिल आणि मे आणि यंदाचं वर्ष जे आहे तर गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये ह्या तारखेला एवढी आवक नव्हती गेल्या वर्षी आवक जी वाढली होती ती फेब्रुवारी एंडपासून वाढली होती परंतु यंदा पहिल्यांदाच असं घडलेलं आहे तर यंदा फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा आवक म्हणजे फेब्रु तुलनात्मक फेब्रुवारीच्या तुलनात्मक यंदा फेब्रुवारी महिन्यामध्ये आंबा चांगला येणार आहे मार्चमध्ये सुद्धा आंबा चांगला येणार आहे आणि निश्चितपणाने यंदा आंबा भारतीय यांना आणि परदेशातल्या खवयांना सुद्धा चार महिने उपलब्ध राहणार आहे आणि अशीच जर आवक वाढती राहिली तर दरवर्षी जे निर्यात जी आहे ती कुठेतरी फेब्रुवारी एंड मार्च मध्ये चालू होते तर ती यंदा जर आवक जर वाढती राहिली तर ती पंधरा फेब्रुवारी पासून निर्यात सुद्धा चालू होण्याची शक्यता आहे आज किती आंबा आज जवळजवळ बाराशे ते चौदाशे पेठ्यांची आवक अंदाजे मार्केट मध्ये आज विक्रीला आलेली आहे हा आंबा जो आलेला आहे प्रामुख्याने देवगड पंधरात फार मोठ्या प्रमाणात आवक चालू झालेली आहे आणि मग नंतर त्याच्या खालोखाल रत्नागिरी बंदर आहे राजापूर आहे वेंगुर्ला आहे मालवण आहे बाणकोट आहे श्रीवर्धन आहे म्हणजे अशा आणि इव्हन तुमचा अलिबाग सुद्धा आहे म्हणजे ह्या वर्षी असं झालेलं आहे की आंब्यातल्या सगळ्या मधनं आवक चालू झालेली आहे आणि त्याचबरोबर केरळचे आंबेसुद्धा चालू झालेले आहेत आंबे सुद्धा चालू झालेले आहेत आणि कर्नाटकचे सुद्धा चालू झालेले म्हणजे यंदा आंब्याचा जो मोसम आहे हा लवकर चालू झालेला आहे अत्यंत सुंदर असा आंबा आहे आतापर्यंत जेवढा माल आलेला आहे मध्ये आम्हाला असं वाटलं होतं की बाबा आज अवकाळी पाऊस झालेला आहे त्याच्यामुळे कुठेतरी अंखाण वगैरे डेव्हलप होईल परंतु तशी काही परिस्थिती नाही आहे आंबा जो येतोय तो पिकतो ये पण चांगला आहे त्याच्यामध्ये दहा पंधरा टक्के पंधरा टक्के वेस्टेज आहे ते तर दरवर्षी असतच आहे परंतु सध्या तरी आंब्याचा जे काय आवक आहे त्या आवक म्हणा आंबा सुद्धा व्यवस्थित बघतोय आणि त्या पद्धतीने त्याचं मार्केटिंग सुद्धा चालू आहे काळात कशी लागेल आता सध्या बाजारभाव जो आहे तो कमीत कमी आजचा जर विचार केला आपण तर साडे तीन ते साडेतीन हजार रुपये छोट्या मालाचा रेट झालेला आहे आणि मोठ्या मालाचा रेट असेल माझ्या अंदाजेप्रमाणे सहापासून तर आठ हजार रुपये म्हणजे जशी मालाची क्वालिटी साईज त्याच्यावरती आंब्याचे रेट ठरत असतात परंतु एक जनरल मी तुम्हाला रेट सांगितलेला आहे का एक तीन हजारापासून पाच ते सहा हजार रुपये हा जनरल रेट आहे एक्स्ट्रा सुपर असेल तर सात ते आठ हजार रुपये अशा पद्धतीनं आजचं मार्केटिंग होईल असा अंदाज आहे चांगले राहतील ना कसं आहे आंबा हा लोकांना आवडत असतो आणि आंबा खाणारे लोक जो क्वालिटी माल असतो त्याला कधी पैसे पैशाला मागं पुढं बघत नसतात लोक त्याला पैसे खर्च करत असतात आणि जगामध्ये सुद्धा आंब्याला लोकांची आपल्या आंब्याला जगात सुद्धा डिमांड आहे आणि यंदा एक चांगलं असं आहे की यंदा बारा मार्च पासून रमजान महिना चालू होतो आणि रमजान महिन्यामध्ये आंबा हा म्हणजे जो आखादी देश आहे तिथं आंब्याला लोक आवडीनं खात असतात त्याच्यामुळं जसं यंदा मार्च महिन्यामध्ये आंब्याचं उत्पादन सुद्धा जरी जास्त असलं तरी आंब्याला यंदा आखाती देशामध्ये रमजान महिना असल्यामुळं आपल्या आंब फळांना म्हणजे आंबा आहे द्राक्ष आहे डाळिंब आहे याला निश्चितपणानं त्या महिन्यामध्ये मागणी राहते